अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्याचा दिवस म्हणजेच गुरुप्रतिपदा, म्हणजेच आपले narasimha saraswati महाराज यांची पुण्यतिथी. narasimha saraswati महाराज हे गुरुप्रतिपदा या दिवशी स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले होते. हा त्यांचा शैल्यगमनाचा दिवस होता. हे निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे ठेवल्या होत्या. तर आज आपण तेच बघणार आहोत की उद्या म्हणजेच 17 फेब्रुवारी म्हणजेच माघ महिन्यात गुरुप्रतिपदा ही का साजरी करतो आणि त्याबद्दलचं महत्त्व काय आहे आणि लोक ही कशी साजरी करतात आणि त्याचबरोबर narasimha saraswati महाराजांनी काय काय केले आणि त्याचबरोबर त्यांचं जे महात्म्य आहे ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया. बहुधान्य संवत्सर माघ मास कृष्ण प्रतिपदा शुभ दिवस, बृहस्पती होता सिंहाराशीस, उत्तर दिशो होता सूर्यपय, शिशिर ऋतू कुंभ संक्रमण लग्नघटिका सुलक्षण, ऐसा शुभ मुहूर्ती गुरु आपण आनंदे प्रयाण करीती झाले. मध्ये प्रवाहात पुष्पासणी बैसोणी शिष्यास संबोधोणी, आमुचा वियोग झाला म्हणोनी तुम्ही मनी खेद न मानावा. त्या गाणगापुरात आम्हक असोच पूर्ववत भावना दृढ धरा मनात, तुम्हा दृष्टांत तेथे होईल. आम्ही जातो आनंद स्थानासी, तेथे पाहलो याची खूण तुम्हासी. फुले येतील जिनसज्जिनसी, दयेची कृपेचीच जी शुद्ध मूर्ती. घाव घेई हे म्हणो गाणगापुरी, ध्यानमूल गुरुमूर्ती, पूजामूल गुरुपादुका, मनमूल गुरुवाक्य, मोक्षमूल गुरुकृपा. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमाधाराने श्री गुरुप्रतिपदा असे संबोधले जाते. त्याचे कारणही तसेच आहे. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री narasimha saraswati स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्य पावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगामुळे श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर ही साजरी केली जाते. आजच्या तिथीला भगवान श्री narasimha saraswati स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापुराला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जातो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. येथे यतिपूजन होते. येथे देशातील विविध भागातून अनेक संन्यासी, उपासक व भक्त मोठ्या प्रमाणात यात्रा प्रसंगाने येऊन श्री चरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य व पालखी सेवेत सहभागी होतात.
भगवान श्री narasimha saraswati स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. ते श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे 12 वर्षे राहिले व अनेक लीला केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरुद्वादशी मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे 24 वर्षे वास्तव्य करून आजच्या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. भगवान श्री गुरु narasimha saraswati महाराज साक्षात स्वरूप असणाऱ्या ह्या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. अनेक भक्त नेहमीच या नावांचा अर्थ जाणून घेऊ इच्छितात, म्हणून या तीन पादुका संदर्भात संक्षेपाने माहिती देत आहे. विमल पादुका व मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशाने बनलेल्या आहेत हे कोणालाच माहिती नाहीये. विमल पादुका सोडता बाकी दोन्ही पादुकांच्या नावांचे संदर्भ श्री गुरुचरित्रात आपल्याला पाहायला मिळतात. किंबहुना श्री गुरुचरित्रातील उल्लेखामुळेच त्यांची ही नावे रूढ झालेली आहेत. औदुंबर येथे भगवान श्री narasimha saraswati स्वामी महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठानात व्यतीत केला होता. त्यांच्या एका एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत. पण या नावाचा उल्लेख श्री गुरुचरित्रात नाही. विमल म्हणजेच अत्यंत शुद्ध, कोणताही मल दोष नसणाऱ्या पादुका. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथील पादुकांविषयी स्वतः श्री narasimha saraswati महाराज म्हणतात, तुम्हा सहित औदुंबरी आमुच्या पादुका मनोहरी, पूजा करीती जे तत्परी मनोकामना पुरती जाणा. म्हणजे जे कोणी मनोभावाने त्यांची पूजा करेल त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण होतील. देववाडी सोडून निघाल्यामुळे दुःखी झालेल्या 64 योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्हा योगिनीसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा करेल, सेवा करतील, त्यांच्या इच्छित गोष्टी नक्कीच पूर्ण होतील. भगवान श्री narasimha saraswati महाराज शैल्यगमनापूर्वी आपल्या भक्तांना अभयवचन देताना हे सांगत होते. ते म्हणतात, कल्पवृक्षाते पूजोण यावे आमुचे जेथे स्थान, पादुका ठेवितो निर्गुण पूजा करावी मनोभावे.
भीमा अमरजा संगमावरील कल्पवृक्षसम अश्वत्थाची पूजा करून आमच्या मठस्थानातील निर्गुण पादुकांची मनोभावे जी पूजा करेल त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, असे स्वतः narasimha saraswati महाराज म्हणतात. श्री क्षेत्र गाणगापूर येथील निर्गुण पादुका मात्र अत्यंत अद्भुत व विलक्षण आहेत. या पादुका कशापासून बनवलेल्या आहेत हे आजवर कोणालाही कळू शकलेले नाही आणि विशिष्ट असा आकारही नाही आहे त्याला, म्हणून या पादुका निर्गुण पादुका असे म्हणतात. येथे निर्गुण शब्दाचा अर्थ विशिष्ट आकार नसलेल्या व शब्दांनी सांगता न येणाऱ्या पादुका असाच घ्यायला हवा. या निर्गुण पादुकांना पाण्याचा स्पर्श कधीच होत नाही. त्याऐवजी केशर व अत्तराचे वरून लेपन करून याचे पूजन केले जाते. त्या लंबगोल आकाराच्या पेटीमध्ये ठेवलेल्या असतात. श्री गुरु श्रीशैल्यास जाताना भक्तांना आश्वासन दिले की 4 प्रसाद पुष्प येतील ती मुख्य शिष्यांनी घ्यावी. यापैकी एक पुष्प श्री सायंदेवास मिळाले होते. अनेक दत्त अवतारी सत्पुरुषांना हे गुरुचरित्राच्या मूळ प्रतीवर कडगंजी येथे ठेवल्याचे दर्शन झाले आहे. आणखीन एक पुष्प नंदी नामक शिष्यास मिळाले, तेही त्यांचे वंशजांनी प्रासादिक म्हणून ठेवलेले आहेत. आपल्या दर्शनासाठी तुम्हाला मी फोटो इथे दाखवते, ज्यामध्ये आपल्याला सर्व पादुकांचे इथे दर्शन होणार नाही आहे. तर श्री narasimha saraswati महाराजांची आपल्यावर सदैव कृपादृष्टी राहो आणि त्याचबरोबर उद्याचा दिवस म्हणजेच गुरुप्रतिपदेचा दिवस छान पद्धतीने आपण साजरा करावं हीच आपल्या सर्वांना विनंती आहे. या दिवशी जमल्यास गुरुचरित्राचे पारायण करावे अथवा ज्यामध्ये उल्लेख आहे 50, 51 आणि 52 आणि त्याचबरोबर फलश्रुती जी आहे ते तुम्ही वाचल्यास तुम्हाला नक्कीच ह्याचे लाभ मिळतील. किंवा 14वा आणि 18वा अध्याय जो महत्त्वाचा आहे तो सुद्धा तुम्ही वाचू शकता. त्यामुळे नक्कीच तुम्हाला गुरुचरित्रातले हे अध्याय तर वाचायचेच आहेत, त्याचबरोबर narasimha saraswati महाराज यांचं नामस्मरण सुद्धा करायचं आहे. त्यामुळे चला आता भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामध्ये मी तुम्हाला narasimha saraswati महाराजांबद्दल सर्व माहिती सांगणार आहे. तर भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या सर्व पादुकांचं दर्शन घ्या. भेटते परत तुम्हाला एकदा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री narasimha saraswati महाराज की जय. नमस्कार.